उत्तर प्रदेशातील गोरखपूर जिल्ह्यातील एक गाव परिसरात मानवतेला काळीमा फासणारी धक्कादायक घटना उजेडात आली आहे. आपल्या हक्काच्या योजनांसाठी रेशन कार्ड, विधवा पेन्शन आणि इतर सरकारी लाभ मदत मागण्यासाठी गेलेल्या एका असहाय्य विधवेवर गावातील सरपंचासह तब्बल 13 अधिकाऱ्यांनी लैंगिक शोषण केल्याचा गंभीर आरोप समोर आला आहे. केवळ 3 वर्षांपूर्वीच पतीचे निधन झाल्यानंतर ही महिला अत्यंत कठीण परिस्थितीत जीवन जगत होती. प्रशासनाकडे अपेक्षा ठेवून ती रेशन कार्ड आणि पेन्शनसाठी धावली, पण तिच्या असहाय्यतेचा फायदा घेऊन गावातील जबाबदार व्यक्तींनी अमानुष कृत्य केले. अत्याचारानंतर महिला सातत्याने आजारी पडू लागली. वैद्यकीय तपासणी केली असता तिला एड्स झाल्याचे स्पष्ट झाले. त्यानंतर प्रशासनाने संबंधित 13 व्यक्तींचीही आरोग्य तपासणी केली असता सर्वांनाच एड्सची लागण झाल्याचे धक्कादायक तथ्य समोर आले. या प्रकरणामुळे संपूर्ण परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून प्रशासनावर गंभीर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. समाजाच्या संरक्षणासाठी नेमलेल्या पदाधिकारी आणि अधिकाऱ्यांकडूनच असा घोर अपराध होणे ही अत्यंत चिंताजनक आणि भयावह बाब आहे. महिलेच्या न्यायासाठी स्थानिक महिला आयोग, आरोग्य विभाग आणि पोलीस यंत्रणा आता पुढील कारवाई करत असून दोषींवर कठोरतम शिक्षा व्हावी अशी मागणी वाढत आहे. ही घटना केवळ एका महिलेचे शारीरिक मानसिक शोषण नसून ग्रामीण प्रशासनातील भ्रष्टाचार, सत्तेचा गैरवापर आणि सामाजिक सुरक्षा यंत्रणेतील विकृती यांचे भीषण चित्र दाखवणारी आहे.